वेळेला उमेदवारी मिळू शकली नाही. मी काही नाराजी व्यक्त केली नाही. मला खंत होता की मी पाच वेळेला निवडून आली आणि निवडून यायला किती मशागत लागते ते काही इथल्या प्रत्येक माणसाला सांगायची काही आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. निवडून येण्यासाठी या ठिकाणी आपल्याला खूप मेहनत करावी लागते. निवडून येणं, बार बार निवडून येणं यासाठी सुद्धा खूप मेहनत लागते. मी आले म्हणून माझ्या मनामध्ये, डोक्यामध्ये एक होता विचार होता, मला थोडीशी खंत होती, परंतु माझी खंत या ठिकाणी माझी खंत या ठिकाणी कुठेही आमच्या सीएम साहेबांनी ठेवली नाही आणि मला या ठिकाणी विधान परिषदेवर घेतला. मी त्यांचे आभारी आहे. आणि मी असं म्हणते नेहमी की मी त्यांची पहिली लाडक्या बहीण योजनेची लाभार्थी आहे. लाडकी बहीण योजना आमच्या सगळ्या बहिणीसाठी आहे, लाडक्या भाऊ योजना पण आहे, पण पहिली लाभार्थी भावना गवळी मुख्यमंत्री साहेबांच्या या योजनेची आहे. त्यांनी मला विधान परिषदेवर पाठवलं आणि महिलांचा परत एकदा डंका त्या ठिकाणी वाजवला असा म्हणायला काही हरकत नाही. या निमित्ताने मी एवढं सांगेल, बोलायला तर खूप आहे, बोलने के लिए तो बहुत है, कुछ भी बोल सकते हैं, उल्टा सीधा यूं, पण उल्टा सीधा काम करने वाले अपन लोग है ही नहीं. इतना भगाया कि मैं हाईवे से एक सौ चालीस के स्पीड से मैं यहाँ पर पहुंची, क्योंकि सबके फोन आ रहे थे, ताई दस बजे से लोग यहाँ पर बैठे हैं, दस बजे से यहाँ पर लोग आके उपस्थित हुए हैं, आप जल्दी आओ जल्दी आओ. मेरे अगर गाड़ी को हेलीकॉप्टर जैसे कोई ये होते तो मैं उड़ के भी आते हैं, वो भी भविष्य में होगा, कोई बात नहीं. सपने अच्छे देखना और काम भी अच्छा करना, यही हम लोग सब सीखे. और दूसरी बात यहाँ पर मैं बताना चाहूंगी, आमच्या दिलीप रावचा जिथे इंटरेस्ट आहे ना तिथे भावना गवळीचा इंटरेस्ट संपलेला आहे. आमच्या चंद्रकांत दादा या ठिकाणी आलेले आहेत. दादा तुम्हाला आठवत असेल, प्रकाश दादा आपण सगळे बसलो होतो, वंचित सोबत घेतली, बरोबर आहे. माझं एक सभापती पद मी सोडून दिलं, पण वंचितला सभापती पद दिलं आणि दादाला या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष बनवण्यासाठी पुढाकार मी घेतला. माझं मन फार मोठं आहे. तुम्ही माझा म्हणजे ना समुद्राची खोली दाखवूच नका, तुम्ही बोला काय पाहिजे काय करायचं, सोडून दिलं भावना गवळी. माझं मन मोठं आहे म्हणून मी मोठी झाले, हे लक्षात घ्या. मी अगर स्वच्छ मनाची असती ना, पण बाईसारखं वागली असती ना, मी जे भांडणं लावले असते तुमच्या सगळ्यांचे, की तुम्ही भांडणात गुंतले असते, मी दिल्लीत लावली असती, बरोबर आहे. पण मी दिल्लीत लावली नाही आणि मी भांडणं पण लावली नाही. मी फक्त एकच विषय डोक्यात ठेवला की या ठिकाणी आपल्याला सामान्य माणसाची सेवा करायची हे पद मिळालेलं आहे. आणि या जिल्ह्यामधलं राजकारण पुढे चालून सुद्धा या जिल्ह्यामधलं राजकारण बिना भांडणाचं झालं पाहिजे हे आम्ही डोक्यात ठेवायचं. पश्चिम महाराष्ट्रातील लोक समोर चालली.
आणि आपण लोक भांडणातच चालू. दोन एकर येईल, अर्धा एकर येईल, किती किती एकर गेल्या आपल्या. हे आता आपल्याला करायचं नाही. आपल्याला विकासाचं राजकारण करायचं, समृद्धीचं राजकारण करायचं आणि ज्याचं ज्याला आहे त्याला सोडून द्यायचं. हे राजकारण जोपर्यंत आपण करणार नाही तोपर्यंत आपल्या सगळ्यांची प्रगती या ठिकाणी होणार नाही. आणि म्हणून हाच एक मंत्र मला असं वाटते की दादांच्या वाढदिवसानिमित्ताने आपण घेतला पाहिजे. दादा किती काम करते, सेठ सुबह से पाच बजे से इतने काम करते हैं, हमने भी कुछ तो सीखना चाहिए ना. नेता करेगा खाली वही प्रोजेक्ट होएगा क्या? नेता नहीं, कार्यकर्ता भी काम करेगा.